उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये दरी वाढत चालली असल्याचे दिसून येत आहे. त्यातच नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकीत काही ठिकाणी शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत पाहावयास मिळत आहे. डहाणू नगरपरिषद निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा सामना थेट त्यांच्या सत्तेतील सहकारी भारतीय जनता पक्षासोबत आहे. डहाणू येथे शनिवारी झालेल्या प्रचारसभेत एकनाथ शिंदे यांनी येथील एकाधिकारशाही आणि अहंकार मोडून काढण्यासाठी शिवसेना मैदानात उतरले असल्याचे म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपचा अहंकार जाळायचे असल्याचे विधान केल्याने महायुतीतील वाद आता आणखीन वाढण्याची चिन्ह दिसू लागले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या फोडाफोडीच्या राजकारणामुळे शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्या काही दिवसांपासून भाजपवर नाराज आहेत. शिवसेनेचे मंत्री, खासदार आणि आमदारांच्या मतदारसंघात समांतर नेतृत्व भाजपच्या राज्यातील नेत्यांकडून उभे केले जात आहेत. डहाणू येथील नगरपरिषद शिवसेना विरुद्ध भाजप असा थेट सामना होत आहे. डहाणूला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच येथील एकाधिकारशाही आणि अहंकार मोडून काढण्यासाठी शिवसेना मैदानात उतरले असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. डहाणूमध्ये आपण सगळे एकाधिकारशाही विरोधात एकत्र आलेले आहोत. अहंकाराच्या विरोधात एकत्र आलेले आहोत. रावणाला अहंकार होता. अहंकारामुळे रावणाची लंका जळून खाक झाली. आता तुम्हाला एकाधिकारशाही आणि अहंकार संपवायचा आहे. एकनाथ शिंदे यांनी भाजपचे नाव घेतले नसले तरी डहाणूमध्ये त्यांची थेट लढत भाजपशी असल्यामुळे त्यांचा हा इशारा भाजपला असल्याचे म्हटले जात आहे.